मंत्री विश्वकर्मा योजनेसाठी येथे करावा लागेल अर्ज, तर त्याची पद्धत काय आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारचा सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न तसेच इतर सेवांचाही सेवाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवत असते. देशातील करोडो लोकांना सरकारी योजनेचा लाभ मिळतो. सरकारच्या बहुतांश योजना गरिबांसाठी आहेत. गेल्या वर्षी भारत सरकारने प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सरकार असंघटित क्षेत्रातील कारागीर, स्वयंरोजगार असलेल्या लोकांना मदत करते. या लोकांना योजनेअंतर्गत प्रशिक्षण दिले जाते. यासोबतच कमी व्याजदरात कर्जही देते. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही ऑनलाईनही अर्ज करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पी एम विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत website H T T P P M Vishwakarma dot government dot इनवर जावे लागेल. त्यानंतर तिथे गेल्यावर तुम्हाला विश्वकर्मा योजना नोंदणी लिंकवर क्लिक करावे लागेल. यानंतर नोंदणी पृष्ठावर पोहोचल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडून विचारलेली सर्व माहिती प्रविष्ट करावी लागेल. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर जावे लागेल. तेथे तुम्हाला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या नोंदणीवर क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड क्रमांक सत्यापित करावा लागेल आणि पुढे क्लिक करा. तुमच्यासमोर अर्ज करा आणि प्रमाणपत्र डाउनलोड करा. यासोबतच तुम्ही विश्वकर्मा विश्वकर्मा ॲपद्वारेही अर्ज करू शकता. तर विश्वकर्मा योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतात? जे लोक लाकडावर आधारित काम करतात, ते कुऱ्हाडे आणि इतर साधने बनवतात, जे लोक हॅमर आणि टूलकिट बनवतात, कुलूप तयार करणारे लोक, दगड फोडणारे, मूर्ती बनवणारे, भांडी बनवणारे, जोडे आणि चप्पल शिवणारे, तसेच गवंडी, टोपली चटई बनवणारे, खेळणी बनवणारे, हार घालणारे, कपडे धुणारे आणि अशी कामे करणाऱ्या सर्वांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या सर्वांना हा फॉर्म भरता येणार आहे.